श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे चैत्र शुद्ध पंचमी, श्री पंचमी, लक्ष्मी पंचमी. जेव्हा नवरात्री असतात, शारदीय नवरात्र असेल, चैत्र नवरात्र असेल किंवा ज्या दोन गुप्त नवरात्री असतात असतात तर स्पेशली नवरात्रीमध्ये जी पंचमी तिथी येते तर त्या तिथीला हा जो उपाय आहे तो आवर्जून केला जातो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आता या नवरात्रीच्या पंचमी तिथीपासून प्रत्येक महिन्याला जी पंचमी येते तर त्या पंचमीला तुम्ही केला तरीही चालेल, पण स्पेशली वर्षातून ज्या दोन नवरात्री असतात, शारदीय नवरात्र आणि आता सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे आणि चैत्र नवरात्रीची पंचमी तिथी उद्या आहे, तर पंचमी तिथीला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. कोणतंही पूजा मांडणी नाही, कोणतेही मंत्र नाही वगैरे काही नाही, साधा सोपा उपाय आहे, कोणतेही नियम नाही. आणि स्पेशली बघा, बऱ्याच जणांच्या मुलांना बोलता येत नाही, म्हणजे स्पष्ट बोलत नाहीत, बोबडं बोलतात, म्हणजे अगदी पहिलीला आहेत, दुसरीला आहेत, मोठे झालेले आहेत, पण उच्चार स्पष्ट येत नाहीयेत. तर यासाठी पण काय उपाय करायचा तोही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच तो उपाय केल्यानंतर मुलं जे आहेत त्यांचे उच्चार जे आहेत ते स्पष्ट होऊ लागतील. म्हणजे जे बोबडं बोलतात ना, आपल्याला काहीच कळत नाही, तर त्यांची जीभ जी आहे ती वळू लागेल आणि ते स्पष्ट बोलतील. तर पहिला आपण बघूया की जिभेवर लिहायचा मंत्र आणि त्यानंतर आपण बघूया की बोबडेपणा जाण्यासाठी मुलांना काय उपाय करायचा. तर पहिला उपाय करण्यासाठी बघा, कधीच म्हणजे चांदीची तार किंवा सोन्याची तार याचा वापर करू नका, कारण आपली जीभ बघा खरबड असते आणि मग मुलांची जिभे खरबड, एखाद्या वेळेस सोन्याच्या तारेने चांदीच्या तारेने ते जर खरचटलं जिभेला इजा होऊ शकते. त्याच्यामुळे मी माझ्यावरून तुम्हाला सांगते की मी कधीच असं तार वगैरे वापरत नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही दर्भाची काडी वापरू शकता. दर्भाची काडी तुम्हाला केंद्रामध्ये मिळेल किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल, जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्ही विचारा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. दर्भाची काडी आणि आपल्याला मध हवा हवा आहे. आता दर्भाची काडी नसेल तर मग काय करायचं, आपली बघा अंगठी किंवा एखादं कानातलं असेल, कानामधलं काढलेलं नाही आपण ठेवलेलं असतं ना आपल्याकडे एक्स्ट्राचं, किंवा चांदीचं तुमच्याकडे कानातलं, चांदीची एखादी अंगठी वगैरे असेल तर ती स्वच्छ धुवायची आणि जी खालची बाजू असते ना, की अंगठीच्या खालच्या साईडला बघा गोल असतं प्लेन आपल्या हातामध्ये बोटात घालताना, तर त्या बाजूचा तुम्ही उपयोग केला तरीही चालेल. मी बऱ्याच वेळेला म्हणजे सोन्याची अंगठी किंवा सोन्याचं कानातलं वापरते आणि बऱ्याच वेळेला दर्भाची काडी सुद्धा वापरलेली आहे. तर तुम्हाला जे अवेलेबल होईल ते तुम्ही वापरू शकता. आपल्याला मध घ्यायचा आहे आणि जे तुमचे मुलं मुली आहेत, जे शिक्षण घेत आहेत, जे अभ्यास करतात, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा अभ्यास करण्याची इच्छा होत नाही किंवा खूप पाठांतर केलं तरी त्यांच्या लक्षात राहत नाही, डोक्यात बसत नाही, अभ्यासामध्ये मन एकाग्र होत नाही, तर अशा मुलांना स्पेशली हा जो उपाय आहे तो करा. आणि यासाठी कोणतंही वय वगैरे काही नाही. अगदी तुमचे ज्युनियर के जीपासून मुलं स्कूलमध्ये चालले तर अगदी म्हणजे मोठे मुलं असतील त्यांच्या केलेला अभ्यास वगैरे लक्षात राहत नसेल त्यांना जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आणि दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता, असं काही नाही. तुम्हाला जर हवं असेल तर सकाळी मुळ मुलं स्कूलला जाण्याच्या अगोदर करू शकता किंवा मुलं स्कूलमधून आल्यानंतर करू शकता. कधीही एक वेळा करायचं आहे. मुलांना बसवायचं, आसन घ्यायचं, आसनावर मुलांना बसवायचं आणि मध घ्यायचा. एका वाटीमध्ये कशामध्ये थोडासा अगदी अर्धा चमचा मध काढून घ्या. त्यानंतर दर्भाची काडी असेल तर दर्भाची काडी घ्या आणि त्या दर्भाची काडी जी आहे ती त्या मधामध्ये बुडवून मुलांना जीभ बाहेर काढायला लावा, आ करायला लावा आणि जीभ बाहेर काढायला लावा आणि मुलांच्या जिभेवर, आणि हो काळजीपूर्वक बरं, मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची आणि मग लिहायचं, नाही तर जीभ आतमध्येच तुम्ही लिहिताय कानातल्याने किंवा अंगठीने किंवा काडीने आणि ती एखाद्या वेळेस चुकून तोंडात वगैरे जाईल. त्याच्यामुळे काळजी घेऊन व्यवस्थित जीभ बाहेर काढायला लावायची. आणि खूप म्हणजे जिभेवर म्हणजे मी मागे लिहिलं तर याचा फरक चांगला होईल असं काही नाही, अगदी समोर फक्त आपल्याला जिभेला जिभेवर लिहायचं आहे, एक एनर्जी क्रिएट करायची आहे. त्याच्यामुळे मागे पुढे असं काही नाही, आपण काळजी घेऊन हे करायचं आहे. जीभ बाहेर काढायची आणि त्या जिभेवर बघा तुम्हाला या थंबनेलमध्ये दिसेल, तर अशी मुलांना जीभ बाहेर काढायची आणि इथे टोकाला समोर थोडंसं जिभेवर त्याने एम लिहायचं, एडक्याचं ए, त्याच्यावर एक मात्रा आणि अनुस्वार. एम एम हा सरस्वती माताचा बीज मंत्र आहे. असं म्हटलं जातं की हा जर आपण जिभेवर लिहिला पंचमी तिथीला मधाने, दर्भाच्या काडीने, ती नसेल तर चांदीच्या किंवा सोन्याच्या कशाने, तर आपली जी जीभ वळत नाही किंवा सरस्वती मातेचा कुठेतरी आपण म्हणतो की आशीर्वाद नाहीये की मुलं अभ्यास करत नाहीत, हे नाही, आणि सरस्वती माता कसं अभ्यासाची देवता आहे, असं म्हटलं जातं की बुद्धी प्राप्त होते मुलांना. तर त्यामुळे हा उपाय जो आहे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक आईने, वडिलांनी किंवा घरातील कोणत्याही सदस्यांनी आवर्जून करायचा. आणि एक वेळा एम लिहिलं की मुलांनी जीभमध्ये घेतली, त्यांनी ते खाऊन घेतलं तरी चालेल, त्याच्यावर पाणी पिलं तरी चालेल. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की पाणी पिऊ द्यायचं नाही का नाही, तोंडात गेल्यावर ते मोडेल, तर हो ते तर <laughs> मोडणारच आहे, फक्त आपल्याला ते काढताना तसं का, आणि तुम्हाला एकदम प्रॉपर दिसणार पण नाही की एम काढलं, वरती मात्रा दिला, टिंब काढलं, फक्त तुम्ही काढून घ्या, तुम्हाला नाही दिसलं तरी चालेल, ती एनर्जी आपण क्रिएट केलेली आहे. तर हा झाला पहिला उपाय. आणि मुलांना हे काढून झाल्याच्या नंतर किमान अकरा वेळा तरी एम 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 हे म्हणायला लावा. हा जो बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा तो म्हणायला लावा. आणि या दिवशी आवर्जून मुलांच्या हाताने, तुमच्या घरामध्ये जर सरस्वती मातेचा फोटो असेल तर पांढरे फुलं जे आहेत ते त्यांना अर्पण करायला लावा, फोटो समोर दिवा वगैरे लावा, त्यानंतर अगरबत्ती, धूपदीप, हळद कुंकू जे काही आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. दुसरा उपाय, जे मुलं स्पष्ट बोलत नाहीत तर त्यांच्यासाठी रोज दररोज तिन्ही सांजेची जी वेळ असते बघा सायंकाळची, शक्यतो म्हणजे सायंकाळी आपण म्हणतो म्हणून सायंकाळचं, बाकी दिवसभर तुमच्या मुलांना जेव्हा वेळ असेल, तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्यावेळेला तुम्ही म्हटलं तरीही चालेल. जे मुलगा मुलगी बोबडं बोलतात तर त्यांना तुम्ही घेऊन बसा आणि रामरक्षा म्हणायला सुरुवात करा. दररोज न चुकता रामरक्षा म्हणा. आता तुम्ही म्हणाल की रामरक्षा आम्हाला म्हणता येत नाही, तर मग सुरुवातीला एकदा आपल्याला सवय लागूस तर काय करायचं माहितीये की मोबाईलवर तुम्ही यूट्यूबवरती रामलक्षा रामरक्षा लावा आणि रामरक्षाचं एक पुस्तक पण आणा. जे यूट्यूबवर बोलतात ते तुम्ही पुस्तकामध्ये बघून वाचा. मग काय होईल की पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, दहा दिवस, पंधरा दिवस मुलांना म्हणता येणार नाही, पण हळूहळू तुम्ही म्हणताना बघून ते मोबाईलवरचं ऐकून बघून तुमचे मुलं जे आहेत ते रामरक्षा म्हणायला लागतील आणि त्यांच्या लक्षात राहील, आपोआप त्यांना रामरक्षा पाठ होऊन जाईल. आणि दररोज ठीक आहे, त्यांना पूर्ण जरी म्हणता नाही आलं, तोडकं मोडकं म्हणता आलं, पण म्हणायला लावा, काही ना काहीतरी उच्चार, त्यातला एखादा तरी शब्द म्हणायला लावायचा. हळूहळू म्हणत म्हणत रामरक्षा बरोबर त्यांची जीभ तशी वळेल आणि रामरक्षा ते म्हणू लागतील. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा आपण रामरक्षा म्हणायला शिकतो, कारण ते संस्कृतमध्ये हे, तर आपली जीभ जी आहे ना ती जड जीभ असते, ती कुठेतरी हे होतं आणि आपण स्पष्ट बोलू लागतो.